एका राजाला मूल नव्हते म्हणून त्याची राणी आणि तो नेहमी उदास असत. एकदा एक साधू त्यांच्याकडे आला. तो म्हणाला, तुम्हाला मुलगा होईल, पण तो दहाव्या दिवशी मरेल. हे ऐकून मूल होणार ही आशा त्या नवरा बायकोच्या मनात उत्पन्न झाली. लवकरच राणीला दिवस राहिले आणि तिने मुलाला जन्म दिला. मुलगा फार देखणा होता. तो झाल्यावर त्याच्या मरणाचे भाकीत आईबापाला सारखे डाचू लागले. सहाव्या दिवशी त्यांनी षष्टीची पूजा केली आणि आपल्या मुलाचे लग्न झालेले बघावे म्हणून मोठ्या थाटामाटाने त्याचे लग्न बारा वर्षांच्या सुंदर राजकन्येशी लावून दिले. लग्न झाल्यावर राणीने सुनेला विनवून सांगितले की तू या बाळनवऱ्याची काळजी घे. कदाचित मुलगा तिच्याकडे सोपवला तर ते भयंकर भाकीत टळेल असे तिला वाटले. दहाव्या दिवशी सासू सासऱ्यांनी मुलाच्या मरणाचे भवितव्य तिला सांगितले आणि ती दोघे ओक्साबोक्शी रडू लागली. राजकन्येला सुद्धा फार दुःख झाले. मग तिने निश्चय केला आणि त्या बाळाला छातीशी घट्ट धरून ती जंगलात गेली. पण मूल वाटेतच मेले. ती त्याला मांडीवर घेऊन एका झाडाखाली रडत बसली. दुसऱ्या दिवशी षष्टीकडे त्या बाळाचे प्रेत घेऊन जायचे तिने ठरवले. पण तेवढ्यात शिव आणि पार्वती आकाशातून त्या बाजूने जात असताना त्यांनी त्या मुलीचा आक्रोश ऐकला. पार्वतीने मुलीला का रडतेस म्हणून विचारले. तिने नवऱ्याचे प्रेत पार्वतीला दाखवून आपली सारी हकीकत सांगितली. तिची कहाणी ऐकून पार्वतीला दया आली. तिने महादेवाला ते मूल जिवंत करायला सांगितले. त्याने मुलाला जिवंत केले. मूल रडू लागले आणि शिव पार्वती तिथून निघून गेली. मग ते मूल घेऊन राजकन्या जवळच्या गावी गेली आणि तिथे त्याला वाढवले. तर मुलगा आता वयात आला होता, पण त्याला राजकन्येचे आणि आपले नाते माहीत नव्हते. तो तिला आई म्हणूनच हाक मारायचा. त्या मुलाने त्या नगरच्या राजपुत्राशी महाप्रसादाचे म्हणजे जन्माचे श्रेष्ठ मैत्रीचे नाते जोडले होते. ते दोघे नेहमी बरोबरच असायचे. त्या गावात एक न्हावी होता. त्याचे मन राजकन्येवर बसले आणि तिच्या बाळ नवऱ्याची अडचण दूर करण्यासाठी त्याने त्याच्या डोक्यात ससाण्याची शिकार करण्याची कल्पना भरवून दिली.
मग तो बाळ नवरा आणि रा राजपुत्र जंगलात गेले आणि कोसच्या कोस ससाण्याच्या मागे धावले. एका ठिक एका ठिकाणी त्या मित्रांची ता ताटातूट झाली, कारण बाळ नवरा चुकून दुसऱ्या वाटेला गेला होता. तो पुढे जाता जाता एका नगरात गेला. त्या नगराच्या राजाला मुलगा नव्हता, एकच मुलगी होती. राजाने एका हत्तीच्या सोंडेत माळ देऊन मुलीला वर शोधायला पाठवले होते. हत्तीने बाळ नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मग मोठ्या थाटामाटाने त्याचे लग्न त्या राजकन्येशी झाले. पण तो बाळनवरा काही मनातून सुखावला नाही, कारण त्याला प्राणपणाने जपणारी त्याची प्रेमळ आई हा सो हा सोहळा बघायला नव्हती. लग्नाचे त्याने तिला कळवले सुद्धा नव्हते. लग्न झाल्यावर सासऱ्याचा निरोप घेऊन तो आपल्या घरी आला आणि त्याने आपल्या आईला घडलेली सारी हकीकत सांगितली. अगदी त्यावेळी त्या दिवशी तिने आपली शय्या फुलांनी शृंगारली होती. तिचा नवरा आता बाळ नव्हता, तो तरुण पुरुष झाला होता. ती त्याला आज आपल्या नात्याचे रहस्य सांगणार होती. तेव्हा त्याच्या लग्नाची बातमी ऐकून तिला साहजिकच धक्का बसला, पण तिने स्वतःला लगेच सावरले. मग हळूहळू तिने नवऱ्याला एकांतात नेऊन त्या दुष्ट न्हाव्याची हकीकत सांगितली आणि त्याला शिक्षा करण्याचे वचन त्याच्याकडून घेतले. मग हळूहळू तिने त्याची आणि आपली हकीकत त्याला सांगितली. ती ऐकून तिच्या नवऱ्याला भरून आले. तिचे धै तिचे धैर्य, दुःखसोशिकपणा, सेवाभाव आणि प्रेमळपणा त्याला फार फार जाणवला. तो तो तिला म्हणाला, तू मला फार प्रिय आहेस. मी बायको म्हणूनच तुला सांभाळीन. मग ती दोघे नव्या नवरीच्या घरी गेली. तिथे त्यांनी तिच्या आईबापांना आपले नाते आणि पूर्वीची सारी हकीकत सांगितली. त्यांनाही राजकन्येच्या सद्गुणाबद्दल फार आदर वाटला. त्यांनी तिचे फार आदरातिथ्य केले. मोठीने नव्या नवरीचे प्रेमाने स्वागत केले. मग नव्या नवरीला घेऊन ती दोघे आपल्या घरी गेली. राजपुत्राचे आईबाप म्हातारे तर झाले होतेच, पण दुःखाने खचले होते. मोठी सून पुढे झाली. तिने आपण बाळाला घेऊन बाहेर गेल्यापासून त्याच्या दुसऱ्या लग्नापर्यंतची सारी हकीकत त्यांना सांगितली. म्हाताऱ्यांना तिचे मोठे कौतुक वाटले. मग मुलगा आणि दोघी सुनांना घेऊन राजा राणी आनंदात राहू लागली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.